ऐका, सुंदर स्तवन शायरांनी गायली, सुंदर कजरा मोहब्बत वाला, सुंदर स्तवन आई वडिलांना गायली बोल, मान्य कर, मान्य केलं. गण गायला बोल, सुंदर गण, आत्मनाचा गण गायला निश्चितपणे. गवळी देऊन म्हणतात, अरे बुवाची गवलन कुठे गेली रे? थांबा थांबा, लिहिले लिहिले लिहिले, थांबा थांबा, लिहिले लिहिले. बघा, व्यंगावर बोलणार नाही मी, मगाशी सांगितले पहिल्या बारी. निश्चितपणे वेळ कुणावरही येते, कारण मित्रांनो शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिलं. शिवाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक, एक मिनिट एक मिनिट, शिवबाच्या मावळ्यांना सह्याद्रीवर चढताना मी पाहिले आहे. लेखक लेखक वाचक संतांना या महाराष्ट्रात मी घडताना पाहिले आहे. अरे घाणेकर बुवासारखा बेताज बादशाह या शक्तिपुऱ्यातला या रंगमंचावर त्याला मी रडताना पाहिलं आहे. वा, वेळ वेळ सगळ्यांच्यावर येते, सगळ्यांच्यावर येते. मी अपमान करणार नाही घाणेकर बुवांचा. आज बेताज बादशाह आणि हे बादशाह फिरतात ना सप्तसुरांचे, हे स्वयंघोषित बादशाह, हे बादशाह आताचे खरा बादशाह तो आहे. पण हे बादशाह ना जे सप्तसुरांचा, अरे यांना सात ते एक सूर माहिती नाही. यांना राग कुठला गातो आपण, आपण राग कुठला गातोय, आपण स्तवन कुठली गातोय आणि त्याला आलापी कुठली देतोय, आपण गण कुठला गातोय, आलापी कुठली देतोय. सांगतील सतीशदादा आहेत, पांडवदा आहेत, चांगले संगीतकार आहेत, मी मला त्यांना बोलायचंच नाही, ते सांगतील. म्हणून म्हणतोय ऐका, थोडक्यात थोडक्यात पंधरा मिनिटात बारा मिनिटात सांगतोय, तेरा मिनिटं झाला सर लगेच येऊन सांगत सचिन बाबा बारी बंद कर. बोलायचंच नाही बुवाना मला, कारण बुवा मला एक शब्द बोललेले सुधारलं बुवा, सुधारलं, त्याला कळला. कारण नियतीचा फेरा बुवा, नियती कुणाला सोडत नाही, तुम्हालाही नाही, आणि मी जर काही चुकलो तर उद्या मलाही सोडणार नाही. पांडुरंग हरी एवढ्या विषयावर सांगतोय. आणि म्हणून ऐका, मस्त गवळींचा शेर सुंदर गायला बुवांनी, सुंदर गवळींचा शेर, गवळण पण सुंदर गायली. ऐका, देतो थोडीशी आणि त्यांची कट देतो आणि गाण्याला सुरू. बाबा हा लाव तिथंच, हा तेच बरोबर आहे, बरोबर. तुम्हारे सिवा अपना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे. वा, चाली गाईत राहू नका, टाइमपास होतो, टाइमपास होतो बुवा. तुम्ही जे वाचता ना मेरी जिंदगी मेरा, त्याच्यात तुम्ही गवळण गाऊन घेऊन तुमचा गण गायला असतात. चाली गाण्यात माझा पोरगा जातो आता चार वर्षाचा आहे. हो, चाली गाणी मोठी गोष्ट नाहीये, तुम्ही गाणी गा तुमची जी काय लिहिली ती. म्हणून म्हणतो ऐका, तुझ्या माझ्या प्रेमाचा झुलतो झुला ग, अंतरात जपतो हक्काना तुला ग. सुंदर गवळण स्तवन वा. ऐका, तुमच्या चेहऱ्याचा पटकन सांगा, नाही तर तुम्हाला येऊन आतमध्ये काहीतरी वेगळं सांगतील. सुंदर स्तवन, सुंदर गण, सुंदर गवळण, सुंदर गवळण गाली तुम्ही. आणि ऐका, मी माझी व्हिडिओ काढ देतोय, ऐका. तुझ्या तीन बायकांना, हा म्हणतो मी राधेला जपतो अंतरात, मग तीन बायकांना कुठे टाकलीस? कृष्णाच्या तीन बायका, शास्त्रात सांगितलंय पांडुरंगारी कृष्णाला तीन बायका. हा म्हणतो मी तुला जपतो राधेला, मेला प्रेयसीला काय जपतो, बायकांना कुठे टाकलीस? म्हणून बघा, विषयाला विषय, भागाला भाग, विषयाला विषय द्या कसा. तुझ्या तीन बायकांना का सोडून आला रे, नंतर अंतरात मग अंतरात का जपतो मला रे. अरे तुला तीन बायका, एक नाही दोन नाही तीन नाही, तीन. सोमवार मंगळवार आणि बुधवार, आठवड्याचे सातच वार. तू राजाला कशाला जपतोय? बायकोला जप, बायकोला जप. एकटीला नाही, तीन आहे. मी तुम्हाला बोलत नाही, मुळीच बोलणार आहे, शपथ सांगतो बुवा. आज मला आज त्यांना कळलं, आज त्यांना कळलंय की नियती नियती जेव्हा वार करते तेव्हा असा वार करते की आज बुवांच्या गोट्या गुल. हा, नियती वार करते. बघा बघा, माझ्यावर पण करे शाहीर, तुमच्यावर पण करे. नियती जेव्हा वार करते तेव्हा गोट्या गुल. आणि म्हणून आज ते तुम्हाला कळलंय, चांगली गोष्ट आहे. एक शब्द बाबा तुम्हाला बोलणार नाही, पण बारी कशी काढून जातो ती बघा फक्त. तुम्हाला म्हणायचं म्हणायचं आहे काय? माझ्या मी सांगितलं होतं बुवांना, विषयावर बोला, तुम्ही मला विषय दिलाय. मगाशी लाव चल धना धना वरती लाव. हुकुमाचा मी स्पीक यक्का, माझ्या पुढे हा सहा नंबरचा बुवा हा चक्का, अहो भेटलाय हा जोडीला जोडीला याच्या राणीला. शाहीर चेले चपाटे असतील तुमचे, त्यांना बाहेर पाठवा. तुम्ही येणार नाहीत मला माहिती आहे, त्यांना पाठवा बाहेर. तू याच्या राणीला, याच्या राणीला साऱ्या पोरानो तुम्ही ठोका. एक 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 याच्या राणीला, याच्या राणीला तुम्ही पोरानो उभ्यान ठोका. हे शब्द त्यांचे मागच्या बारीतले, उभ्यान ठोका. मेंढकूट हा गेम बसून खेळला तो, बसून, उभ्यान नाही. शाहीर, हो शाहीर, तुम्हाला जास्त आले त्या दिवशी. मेंढीकोट हा गेम बसून खेळला जातो, हा खेळ आहे पत्त्यांचा, तो बसून खेळला तो. कटिंग आहे कटिंग. आयुष्यात परत सचिन बुवाशी हे गाणं तुम्ही गाणार नाही आणि एवढंच कटिंग देणार. फक्त मी चांगले विषय तुम्हाला ऐकवून जाणार मित्रांनो, एवढी माझी सांगतो काय. अरे हुकमाचा हा छक्का बोले, हुकमाचा जर छक्का असेल ना, मेंढीकोट आपण सगळ्यांनी खेळले, चार जणात सहा जणात, हुकमाचा छक्का असेल एक्क्याला पण मारतो, बादशाला पण मारतो, राणीला पण मारतो, मेंढीला पण मारतो, आहे का नाही? हुकमाची दुरी असेल ती पण एक्क्याला मारते, मेंढीकोटाला. यांचा यांचा खेळ मेंढीकोटाचा आहे. हे आता फक्त आता काय म्हणतात माहिती आहे त्याला, फक्त सारवा सारव करतायत, सारवा सारव, याला सारवा सारव म्हणतात. ऐका, मग हुकमाचा हा छक्का बोले, माझ्या पुढे ना यज्ञाचे चाले, हसाला गुलाम सांगतोय रडून रडून, तुझ्या दशावर, दशावर म्हणजे मेंढीवर, तुझ्या दशावर बदाम बादशावर माझी पिकराणी बसली रे चढून. तुझ्या दशावर माझ्या बादशावर पिकराणी बसली रे चढून. बस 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 बस. कशाला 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 ऐका, चार आहे, चार चार ऐका. डाव मांडीला बावन पाणी, खेळात शानी ही स्पीकरानी, बघाया चल खोपीला खोपीला, तुझ्या दशाला बदाम बादशाला हुकमाच्या राणीने कसा कापिला. दुसरी कट, तिसरी कट ऐका, तिसरी कट ऐका. हुकुम फुटला वा, हो बुवा, दरवेळेस काय इस्पिकच हुकूम नसतो, कधी बदाम असतो, कधी चौकट असतो, कधी किलोवर असतो. मग हुकूम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाया हुकूम फुटला म्हणून हा उठला, तेव्हा सांगाया लागला हसून हसून. आज परिस्थिती बुवा, परिस्थिती बघा. मग याच्या राणीची, या राजा, याच्या राणीची, याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. याच्या राणीची, याच्या राणीची वाट लावा पोरानो बसूनच्या बसून. बस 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 वा. हा मेंढीपोटचा खेळ हा उभ्यात खेळला जात नाही. तुम्ही हा पाचच मिनिटं लगेच घ्या, लगेच लगेच. बाकीची देत नाही कटिंग. आता माझी बाकीची गाणी ऐका, दोन मिनिटात देतो बघा. फक्त बुवानी मला विषय विचारलाय की रथावरती ध्वजस्तंभ आणि अर्जुनाचा रथाचा आधारस्तंभ. मित्रांनो, रामायण महाभारत काही उलटून पालटून बघा, अर्जुनाच्या रथावर ज्या ध्वजावर ज्याचं चित्र आहे, देतो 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 घेतो घेतो माऊली घेतो, नक्की नक्की नक्की. एक मिनिट एक मिनिट, जास्त बोल नका, पाच मिनिटं फक्त. अर्जुनाच्या रथावर ज्या ज्याचं चित्र आहे हनुमंताचं चित्र, तुला कधी पण पटून घे, कधी पण पटून दे. अर्जुनाच्या रथावर कृष्ण त्याचा सारथी आणि अर्जुनाच्या रथाच्या झेंड्यावर हनुमंताचं चित्र होतं, म्हणून त्याला कर्ण मारू शकला नाही. बुवा तुला कधीही उत्तर दे, तू कुठल्याही कुठल्याही शास्त्रात कुठल्याही याच्यात बघ, मी जर उत्तर दिलंय मान्य कर, खुर्ची बसून मान्य कर, खुर्ची चालेल. आज तुम्हाला वावगं बोलणार नाही, नाही बोलणार. बक्षीस बक्षीस आलं पाटलांसाठी, गोपाळ पाटील, बरोबर. मागे सांगितलं होतं तीनशे रुपये आले. आता कैचीत घेत नाही, कैचीत घेत नाही. ऐका, कैचीतले पैसे टिकत नाही, असं चांगलं घेतो. हजार रुपये आले. ऐका, पाटला पाटील ही व्यक्ती मित्रांनो, मला समीर दादांनी सांगितले, बरीचशी मंडळी या ठिकाणी बगसू गावची भेटली. आज त्यांची चिरंजीव या ठिकाणी सगळी मंडळी या ठिकाणी आहेत, गावचे खोत आहेत, पाटील आहेत, आणि म्हणून त्यांच्यासाठी फक्त एक मुखडा घेतोय आणि कार्यक्रमाची मी मगाची गाणी गायची आहेत ती सुरुवात करतोय. म्हणायचं काय पाटील, पाटलांसाठी काय म्हणायचं? छोड दो, छोड दो, नहीं गाएंगे, नहीं गाएंगे. देख देख देख.
बनसोगावचे पुजारी पाटील गोपाळ धोंडू पाटील विसले, कुणबी समाजाचे कार्यकर्ते, मुंबई मंडळाचे अध्यक्ष रुपेश पाटील, नितीन विसले, रोहित तांबे, राकेश विसले, Jitendra Visale, young star cricket club Patilwadi यांच्या वतीने बक्षीस आहे. म्हणून म्हणायचं आहे, म्हणून म्हणायचं आहे, खाली चार, खाली चार, खाली नाही वरती. क्रूर काळाने हा तुमचा हो, त्या क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, क्रूर काळाने हा तुमचा. त्यांचे चिरंजीव आले, सगळी मंडळी आहेत. क्रूर काळाने हा तुमचा, बघा जन्माला प्रत्येक जण येतो, मरायचं सगळ्यांना आहे, म्हणून म्हणतोय क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने सदैव राहतील जिवंत. तरदं, तरदं. हा क्रूर काळाने हा तुमचा केला तरी अंत, नको ना. क्रूर काळाने हा तुमचा केला जरी अंत, गोपाळ पाटील कीर्ती रूपाने राहतील जिवंत. गोपाळ पाटील मना मनात या राहतील जिवंत. गोपाळ पाटील राहतील जिवंत. गोपाळ पाटील. श्रद्धांजली गीत होतं म्हणून नाचायचं नाही, म्हणून सांगितलं आता नाचायचं. काय म्हणतोय आई, काय म्हणतोय? ममवालीच्या लागून नादी, फक्त मुकडे आहे का, मुकडे मुकडे आहे का? मी ते तेच द्यायसाठी आलो होतो. काय म्हणायचं आहे? पहिला फुकट दिला हो नेट, आता हळूच वाढवला रेट. पहिलं सहाशे सहासष्ट, आता सातशे नव्याण्णव. विषय ऐका, सचिन बुवा करतो. पहिला फुकट दिला हो नेट, आता हळूच वाढवला रेट. दादा कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुच्चू शेट. कळलं आम्हाला लेट हो, लय हुशार गुच्चू.
ही गाणी पुरी करीन सहा तारखेला. शाण्याला शब्दाचा, येड्याला जोडपा, काही फायदा नाही. सातशेचा विचार, साडेसातशेचा विचार आठशेला भेटतो. पोरग्याचं लग्न आहे, पोरग्याचा पोरग्याच्या पोरग्याचा वारसा पण देत तरी. हो, सांभाळा सांभाळा, बी एस एन एल वापरा. अनिकेत अनिकेत पाते गणबाई पुतळा आहे, मी वेळ नाही. आमचे सुनील दादा पान, तुम्ही कशाला नाव सांगायला पाहिजे, मला पाठ आहे. ऐका, पाचशे रुपयाचं पारितोषिक. ऐका ऐका, विषय ऐका, विषय ऐका, नवीन नवीन विषय. नाही नाही, दोन मिनिटं दोन मिनिटं माऊली, झालं झालं झालं, संपला संपला संपला. ऐका, दोन मिनिटं विषय फक्त. नवतरुणांमध्ये फॅशन आले अशी, छत्रपती सारे नटती दर दिवशी, शिवरायांवाणी ठेवून दाढी मिशी, शिवरायांवाणी ठेवून दाढी मिशी. नाक्या नाक्यावरती जमती तरुण ही पोर, कपाळाला लावून अर्धी चंद्रकोर, जुगाराच्या अड्ड्यावरती पत्ते पिशी, शिवरायावानी. वा, अरे प्रबोधनाची एवढी गाणी आहेत, वेळ नाही आज वेळ, नाही तर तुमचा केळ काढला असता, केळ आज सांगतोय. पण तुम्ही मला काय बोलले नाही म्हणून तुमचा आज आदर आणि आयोजकांचा सन्मान. बारी संपवतो.